सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
सालाबादाप्रमाणे गुरु शिष्यांच्या सन्मानार्थ याही वर्षी अली शाह पीर बाबांचा संदल अताउल्ला शाह पीर बाबांच्या प्रमुख उपस्थितीत देशातील हजारो अनुयायांसह ढोलताशाच्या गजरात वाजत गाजत निघाला. सोळा फेब्रुवारीला दुपारी दोन वाजता मुस्ताक अली नगरपासून शहरातील प्रमुख मार्गाने वाजत गाजत हर्ष उल्हासात निघालेल्या संदलमध्ये महाराष्ट्रासह राज्याबाहेरील हजारो अनुयायांनी सहभाग घेत बाबांचे विधिवत गलप चढून पूजन करीत दर्शन घेतले. यावेळी देशवासियांच्या सुख समृद्धी शांतीसाठी एक तास प्रार्थना करीत संदल चढवण्यात आला. यावेळी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश हेगडे, आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे, काँग्रेसचे हाजी रशीद खा जमादार, डॉक्टर कोलते, नगर नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ राठी, राजू पाटील, अस्लम शाह, शेख अफजर, गुणवंत पाटील, पत्रकार शेख जमील, <clears throat> करामत शाह यांच्यासह सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी संदल उर्साला भेट देत बाबांचे विधिवत पूजन करीत गलीप चढवला. त्यानंतर मलकापूर स्थित सायकलपुरा भागातील वली कामिल जनाब अब्दुल अजीज उर्फ कंगी शाह मिया व मदार टेकडी येथील हसन शाह पीर बाबा यांच्या दरबारात जाऊन संदलमधील मानाची चादर चढवण्यात आली. त्यानंतर पुन्हा शहरातील प्रमुख मार्गाने संदल वाजत गाजत अली शाह पीर बाबांच्या दरबारात रात्री उशिरा विसर्जित करण्यात आला. रात्री जागरण आणि कव्वालीच्या कार्यक्रमात हजारो अनुयायांनी अली शाह पीर बाबांच्या भक्तिगीतांचा आनंद घेतला. दुसऱ्या दिवशी सतरा फेब्रुवारीला सकाळी सर्वांना महाप्रसादाचे वाटप करीत संदलची समाप्ती करण्यात आली. यावेळी अली शाह पीर बाबांचे मुरीद शिष्य रफिक बाबा कादरी, कदीर शहा, हमजोद्दीन शहा कादरी, जालिन खा, गुलशेर खा कादरी, अयूब शाह, अब्दुल शाह कादरी, अफसर शाह, अमान शाह कादरी, मोहम्मद शाह, असलम शाह यांच्या प्रमुख मार्गदर्शनात संदलचे सालाबादप्रमाणे नियोजन करण्यात आले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.